ग्रामपंचायत गोटनगाव येथे महिला सन्मान, सामाजिक बांधिलकी आणि संवेदनशील प्रशासनाचे जिवंत दर्शन घडवणारा भव्य हळदी कुंकवाचा कार्यक्रम ग्रामपंचायत व सभापती आम्रपाली कांतीलाल डोंगरवार यांच्या पुढाकारातून उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम केवळ औपचारिकता न राहता समाजहिताचा ठाम कृतिशील संदेश देणारा ठरला. या कार्यक्रमात अंगणवाडीतील चिमुकल्यांना फळवाटप करून बाल आरोग्य व पोषणाबाबत जागृती करण्यात आली, तर दिव्यांग लाभार्थ्यांना मदतीचे चेक वाटप करून शासनाच्या योजनांचा लाभ थेट गरजूंपर्यंत पोहोचवण्यात आला. विकास म्हणजे फक्त रस्ते, नाल्या नव्हे, तर माणुसकी हे गोटनगाव ग्रामपंचायतीने कृतीतून दाखवून दिले. कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे माजी सदस्य तथा तंटामुक्तीचे अध्यक्ष रतिरामजी राणे, सरपंच संजूभाऊ ईश्वर, माजी सरपंच कांतीलालजी डोंगरवार, डॉक्टर मिसार मॅडम, तलाठी पोकळे सर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. याशिवाय ग्रामपंचायत सदस्य मनोज रामटेके, दीपक राणे, कविता प्रत्येकी, रेणा राणे, पूनम साखरे, माजी सरपंच जिजाबाई चांदेवार, शकुंतला वालदे, ग्रामसंघ अध्यक्ष सरिता महाजन, माजी सदस्य हिराबाई कोसरे तसेच ग्रामपंचायत अधिकारी रामटेके सर उपस्थित होते. महिला सन्मानाचा हळदी कुंकू, बालकांच्या पोषणासाठी फळवाटप आणि दिव्यांगांच्या सक्षमीकरणासाठी आर्थिक मदत या तिन्ही अंगांनी गोटनगाव ग्रामपंचायतीने समाजाभिमुख कार्यभाराचा आदर्श उभा केला आहे. गोटनगावचा संदेश स्पष्ट आहे: समाजातील शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचवणे हाच खरा लोकशाहीचा अर्थ. आकाश नंदागवळी, गोंदिया, भंडारा जिल्हा प्रमुख.